पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होईलच. अजित पवारांनी स्वतः समोर येऊन निर्णय रद्द केलाय. या प्रकरणात जसे बाकी लोकांवर गुन्हे दाखल झाले तसे Jain Boarding प्रकरणात देखील करावे अशी मागणी शिवसेना नेते रवींद्र धंगेकर यांनी केलेली आहे. हे दोन्ही व्यवहार मोठे आहेत, त्यामुळे ईडीची चौकशी झाली पाहिजे असं ते स्पष्टपणे म्हणाले.
Koregaon Park परिसरात असलेली चव्वेचाळीस एकर जागेचा जो करार आहे तो रद्द करण्यात आलाय. अजित पवारांनी तशी काल घोषणा केली. मात्र Parth Pawar यांच्या अमेडिया कंपनीने ही जागा Power of Attorney करून घेतली होती. Parth Pawar यांच्यावर अजूनही गुन्हा दाखल झाला नाहीये आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि अजित पवारांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सध्या विरोधक करताना दिसत आहेत. आणि आपल्याच सोबत त्यांचेच मित्र पक्षाचे नेते आहेत शिव शिवसेनेचे रवींद्र धंगेकर. पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होताना दिसत नाहीये. जैन बोर्डिंगच्या वेळेस तुम्ही आक्रमक भूमिका घेतली होती आणि त्या तपासाला वेग आला होता काही प्रमाणात, तो रद्द झाला. पार्थ पवारांच्या वेळेस गुन्हे दाखल होत आहेत पण पार्थ पवारांवर होताना दिसत नाही.
नाही, आता तो कायदेशीर गुन्हा दाखल होईलच, आता तो प्रश्नच येत नाही, कारण तीन लोकांवर गेले चौथा माणूस आता सगळं होईल, कारण चूक केली असेल तर शंभर टक्के होणार आहे. आणि जर कोरेगावचं प्रकरण असेल तर पहिल्यापासून जे महारवतन होतं, जे गायकवाड परिवार होता, त्यांची नावं छप्पनमध्ये काहीतरी ओढली, शासनाचं नाव आलं. मग हे कुलमुखत्यार पत्र देताना सुरुवातीचं जे कुलमुखत्यार पत्र केलंय ते तेजवानी मॅडम कोण होत्या त्यांनी आणि ह्यांनी, ते हे कुलमुखत्यार पत्र रजिस्टर जर तुमचं कुठंच काय नाही तर तिथून ह्यावर हा चुकीचा सुरुवात झाली. मग ह्याच्यामध्ये तेजवानी मॅडम अजून कोण आहेत का, ही सगळी त्यापासून ही चौ ही ही यंत्रणा आहे, ही काय एक माणूस करणं ही यंत्रणा असते. आणि ही तेजवानी मॅडमनी कुलमुखत्यार पत्र किती साली केलं हे एकदा शोधलं पाहिजे. आणि त्यानंतर हां हां आणि मग तेजवानी मॅडमला जर कुलमुखत्यार पत्र दिलं तर त्याच्यामध्ये सरकारची जागा तर कुलमुखत्यार पत्र झालंच कसं?
दोन हजार सहा साली यांना दिलं होतं.
कुलमुखत्यार जो रजिस्टरने केलं ते चुकीचं केलं, मग त्यांनी तो कुलमुखत्यार जो रजिस्टर ज्यांनी केलं सुरुवातीला त्याच्यावर पहिला गुन्हा दाखल झाला पाहिजे.
पण आता बाकीच्यांवर गुन्हा दाखल करण्यात आले. जैन बोर्डिंगमध्ये तशा वेळेस कोणावर गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता, तेव्हा असं काहीच घडलेलं दिसत नाही. आता पटापट यंत्रणा काम करते आहे, गुन्हा दाखल होत आहेत, काहींचं निलंबन देखील झालंय.
त्याच्यामध्ये हा व्यवहार पूर्ण करण्यासाठी काही यंत्रणा लागली होती, त्यामुळे वीस पंचवीस दिवस ह्या सगळ्या यंत्रणेला गेले, त्यामुळे मला त्यात यावं लागलं. आणि ह्या प्रकरणात दोन दिवसात विषय संपत आला.
म्हणजे जी दा त्या प्रकरणामध्ये दादांना चूक कळली, दादांनी ती लगेच काल त्यांनी जाहीर केलं, दादांना चूक कळली. तिथं वीस पंचवीस तीस दिवस कशी खायची, कशी हिशोब करायचे, कसे दोन हजार तीन हजार कोटी कमवायचे, ह्या लफड्यामध्ये ती राहणार. ती एका एक त्याच्यामागे एक ताकद होती. आता ह्याच्यामध्ये दादांच्या एका दिवसातच मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर योग्य पद्धतीने निर्णय घेतला. तो जैन बोर्डिंगच्या ह्याच्यात घ्यायला पाहिजे होता. तो जर झाला असता तो वीस दिवस पंचवीस दिवस चाललाच नसता, तो एका दिवसात संपला असता.
तुम्हाला इतकं आक्रमक व्हायची गरज पडली नसती.
हां, गरज पडली नसती. पण दादांनी काल सांगितलं गुन्हे दाखल झाले, दादांनी त्याचं चौकशी होऊ द्या म्हणले, पारसी होऊ द्या सांगायची, पण ते लगेच लोकांना त्यांची भूमिका समजली. पंचवीस दिवस तिथं भूमिका समजत नव्हती आणि मग ती भूमिका व्यवस्थित चालली होती, आम्ही केलं ते चांगलं, मग ह्यावर रद्द का केला, मग कोणामुळे केला, मग कोणी पुढाकार घेतला, मग त्यांना घ्यायची काय गरज होती, माझा काय संबंध नाही तर. हां, म्हणजे सगळं जे झालं ते एकदम तेरी बी चूप मेरी बी चूप. ह्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने केलं त्या पद्धतीने जैन धर्मियांचा तो गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी म्हणलो सगळ्यांच्या दृष्टीने हा विषय संपला, माझ्या दृष्टीने जैन बोर्डचा विषय संपलेला नाही, ह्याच्यामध्ये चोरी झालेलीच आहे. जे ज्यांनी ज्यांनी चोरी केली सगळ्यांवरच सिस्टीम त्याची चौकशीच झाली पाहिजे.
त्यांच्याकडे कोणावर गुन्हा दाखल झाला पाहिजे?
आता कोण कोण, आता मी काय नाव घेणार नाही, ठरलं आमचं नाव नाही.